Pavitra portal शिक्षक भरतीसाठी प्राधान्यक्रम भरत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, बऱ्याच मित्रांचा मेसेज आला की pradhanyakram जनरेट होत नाही, कमी येत आहे अथवा येतच नाही. तर यासाठी नेमकी काय कारणं आहेत? आपल्या या प्राधान्यक्रम न येण्याच्या समस्या समाधान व उपाय या आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा, pradhanyakram जनरेट होत नाही अथवा येत नाही त्याची कारणे पुढील प्रमाणे असू शकतात मित्रांनो. पहिला सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम असू शकतो एज बार प्रॉब्लेम. ओपन कॅटेगरी 16 ऑक्टोबर 1983 नंतरची जन्मतारीख असेल त्यासाठी पात्र असतील. त्याची आधीची जन्मतारीख दिनांक असेल तर फक्त 9वी 12वीचे प्रिफरन्सेस येतील मित्रांनो. म्हणजे 1983 पूर्वीची जन्मतारीख असेल आणि आपण ओपन कॅटेगरीचे असेल तर आपल्याला प्राधान्यक्रम जनरेट होणार नाही, फक्त 9वी 12वीचे येऊ शकतात. अदर कॅटेगरी ओपन कॅटेगरी सोडून 16 ऑक्टोबर 1978 नंतरची जन्मतारीख असेल तर प्राधान्यक्रम येतील. 1978च्या अगोदरची जन्मतारीख असेल तर आपल्याला फक्त 9वी 12वीचे प्राधान्यक्रम येतील, बाकीच्यांना येणार नाही. हा एज बार प्रॉब्लेम असू शकतो मित्रांनो. पुढचं महत्त्वाचं कारण असू शकतो पात्रताविषयी बघू आपण. BCA MCA पात्रता असेल तर प्रिफरन्सेस येणार नाही. BCS MCS पात्रता असेल तर प्रिफरन्सेस येणार फक्त मॅथ्ससाठी. तसेच फक्त BCom B.Ed पात्रता असेल तर प्रिफरन्सेस येणार नाहीत. ज्यांना प्रिफरन्सेस आले असतील त्यांनी प्रिफरन्सेस असाय करू नये, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस बाद होणार. MCom पात्रता असलेल्या उमेदवारांना काही प्रिफरन्सेस जनरेट झाले नव्हते. MCom पात्रता असलेल्या उमेदवारांनी आज प्रिफरन्सेस डिलीट करून पुन्हा जनरेट करावे. सर्व समस्या सोडवण्यात आलेली आहे, प्रिफरन्सेस उपलब्ध होतील. MCom B.Ed पात्रतेवर फक्त 9वी 12वीचे प्रिफरन्सेस येतील मित्रांनो. MSc chemistry पात्रता असलेल्या उमेदवारांना प्रिफरन्सेस जनरेट झाले नव्हते, अशा उमेदवारांनी आज प्रिफरन्सेस डिलीट करून पुन्हा जनरेट करावे, ते आता अगदी बरोबर येतील मित्रांनो. पुढची महत्त्वाची समस्या असू शकते medium, English medium, D.Ed B.Ed other medium स्कूलवर आलेले प्रिफरन्सेस देऊ शकतात. लँग्वेज आणि मॅथ्स सायन्ससाठी सेमी शाळा निवडायच्या मित्रांनो. पहिली ते 10वी इंग्रजी माध्यम असेल आणि D.Ed माध्यम असेल तर सेमीचे प्राधान्यक्रम येणार नाहीत मित्रांनो. पुढचं बघूया, tet बाबतची समस्या. EWSच्या TET CTET पात्र असलेल्या उमेदवारांना शासनाचे पत्र असलेल्या दिनांकापासून 5% सूट देण्यात आलेली आहे. TET CTET cross सब्जेक्टमध्ये पात्र असल्यास संबंधित विषयाचे प्रिफरन्सेस येणार नाही. जर समजा तुम्ही TETचा सायन्स पेपर पास असाल आणि आपण BA असाल तर येणार नाही मित्रांनो. पुढचं सर्वात महत्त्वाचं बघा, विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट झाल्यास विथ इंटरव्ह्यूमध्ये वरच्या स्तरासाठी इंटरव्ह्यू कॉल येऊ शकतात मित्रांनो. समजा तुमचं 9वी 10वीसाठी विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन होऊन गेलं, परंतु विथ इंटरव्ह्यूच्या कॉल लेटर तुम्हाला 11वी 12वीसाठी येऊ शकतो. सेल्फ सर्टिफाईड केलेल्या फॉर्ममध्ये कोणताही बदल आता करता येणार नाही. जाहिराती प्रत्येक 3 ते 4 महिन्यांनी येत असतील मित्रांनो, हीच अभियोग्यता ग्राह्य धरली जाईल. आता पहिल्या टप्प्यात जर नंबर लागला नाही तर पुढच्या टप्प्यामध्ये आपला 100% लागू शकतो मित्रांनो. हे आजची महत्त्वाची अपडेट आहे. सर्व ज्यांना जनरेट होत नव्हते प्राधान्यक्रम त्यांच्या समस्या सोडवण्यात आलेल्या आहेत, त्यांनी डिलीट करून पुन्हा ते जनरेट करावे, सगळ्यांचे प्राधान्यक्रम येतील. फक्त प्राधान्यक्रम देताना मित्रांनो आपल्या विषयानुसार माध्यमानुसार काळजीपूर्वक द्या. चुकून आलेले प्राधान्यक्रम त्या ठिकाणी भरू नका, हीच पुन्हा पुन्हा विनंती. धन्यवाद मित्रांनो.